नमस्कार मित्रांनो, बघा मी तुम्हाला आता हे आमचं घर दाखवत आहे. नमस्कार, बघा या ठिकाणी आपल्याला ही टी व्ही आहे. आणि मित्रांनो किती इंची टी व्ही असेल? बघा साधारणतः पासष्ट इंची टी व्ही आहे. त्यानंतर ही अशा पद्धतीनं तुम्हाला ही सगळं घर मी फिरून दाखवतोय. आमचं किचन बी या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. बघा या ठिकाणी किचन आहे, ही फिल्टर आहे. तर अशा पद्धतीनं ही नळ आहे बघा. ही बघा असं गॅस आहे इथं, लय जुना झाला आहे पण चकाचक ठेवला आहे बघा गॅस कसा आहे बघा. या बघा या ठिकाणी ही डिझाईन कॉफीची डिझाईन आहे. दूध झाकलं नाही बघा, हे उघडंच दूध ठेवलं आहे. तर अशा बघा ही कपाट बी उघडंच ठेवलं आहे, कारण त्यातनं वायर घेतली म्हणून उघडं ठेवलं आहे बघा. बघा ही आमचं किचन आहे, ही फ्रीज आहे आणि ही गुड्डी समोर बसली, ही हॉल आहे. तर बघा आणि मी आहे, ही मी म्हणजे Navnath Dethe vlog. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजाचा ही फोटो आहे. आमची मालकीन तुम्हाला दाखवतो. बघा पळून गेली, पळून गेली. <laughs> इकडे बघ, इकडे बघ. तर अशा पद्धतीनं. आणि मित्रांनो बघा ही छत्रपती शिवाजी महाराजाची जी फोटो आहे ते दादा महाराजांनी आम्हाला दिला आहे. ही बघा वास्तुक शांतीच्या दिवशी. तर <clears throat> कसा वाटला ही माझा पहिला ब्लॉग. आणि मित्रांनो हे आमच्या वडिलांचा फोटो आहे. तर आमचे वडील या ठिकाणी हे आहे फोटो. तर मित्रांनो बघा या ठिकाणी अजून एकदा तुम्हाला दाखवतो. तर ए सी पण मित्रांनो बसवला आहे, पण ए सीला जोडलं नाही, म्हणजे अजून वायर जोडली नाही. तर ए सी पण आहे, हॉल आहे हा. वरचं दाखवतो तुम्हाला इन कसं बनवलं आहे बघा. तर हे बघा हे असं बनवलं आहे. आणि हे देवाचा फोटो असं ठेवलं आहे, घड्याळ आहे इथं, हे झाड इथं ओरिजिनल झाड आहे बरं का मित्रांनो, ओरिजिनल आहे. हां ओरिजिनल झाड आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी पांडुरंगाचा फोटो आहे अशा पद्धतीनं. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? पहिला व्लॉग मी काढला आहे. धन्यवाद मित्रांनो. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद. आणि आता आषाढीची वारी जवळच आलेली आहे, त्याचे पण मी व्हिडिओ ह्या व्लॉगवर टाकणार आहे मित्रांनो.